शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला belhe bailbajar या ठिकाणी आलेलो आहोत. bailbajar चांगल्या प्रकारे भरलाय. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे किंवा शेतकरी बंधूंचं म्हणणं आहे की शर्यतीचे जास्त बैल आलेले आहेत, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर देतोय, तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी नक्की खरेदी करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती जर नवीन असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे बैल बाजाराचे किंवा शेतीविषयक गावाकडचे व्हिडिओ टाकतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला भेटेल. व्हिडिओला लाईक करा, तुम्ही जर लाईक केलं तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत किंवा व्यापारी बंधूंपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचेल. कसा आहे दाती?
चौसा आहे, चौसा.
चौसा. कुठाला आहे बैल?
सिन्नर.
सिन्नरचा. एकच आणला होता?
एकच आणला होता.
चालवले किती?
हा, दोन घ्यायचे अजून, दोन घेतले.
चालवले किती? घ्याय दोन घेतले, दोन घ्यायचे.
हो.
व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
डॉक्टर.
हा हा काय किंमत सांगणार याची?
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणनव्वद एकोणावीस शहाऐंशी. एकतीस हजार.
एकतीस हजार. पळवलेला आहे का?
हो, पळवलेला आहे. घोड्याबरोबर, घोडागाडी.
गॅरंटी घोड्याबरोबर.
हो.
किंमत सांगितली हो? काय किंमत सांगितली?
पस्तीस.
जोडी का एकच आहे?
एकच.
एकच आहे. कुठाला आहे बैल?
हा, कारखाना
बैल कुठाला आहे? हा, कारखाना इथला
जाते का?
जाते गावचा. एकच आणला होता?
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर गर्दी.
हा
आणि मोबाईल नंबर सांगता सत्तर वीस अडतीस त्र्याहत्तर बावीस.
हा हम्म याची काय किंमत सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस हजार. हा कुठाला आहे?
हे मोठा
मोठ्याचा आहे. एकच आणला होता? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. तुमची अपेक्षा काय?
आमच्या अपक्ष आहे एकावन्न एकावन्न पस्तीस हजाराला.
हा, इकावा पण केवढ्याला जावा? पस्तीस पर्यंत जावा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
दसरा दहीफळे.
Mobile number?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ अठ्ठावीस एकोणनव्वद.
हा, घेतलेत का? कुठं आणलेत तुम्ही?
अलिबागचे.
आणि घेतलेत कुणाकडून?
माझ्याकडून एक घेतलं.
त्यांच्याकडून घेतलाय काय? शेतकरी शेतीसाठी चालवला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचं.
कोणतं माझं का त्यांचं?
हा,
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सदुसष्ट झिरो आठ बावीस.
याच्या अगोदर एकदा घेतलेली ना तुमच्या मला.
हो, घेतली घेतली.
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कुठं आहेत बैल?
बैल शिरूर.
शिरूरचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. दोनच आणले होते.
दोन हजार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव मधुकर मोठे.
हा.
मोबाईल नंबर नाही सांगता येत.
बरं ठीक आहे, सांगा.
नंबर घ्यायचा आहे का तुम्हाला?
लिहिलेला आहे का?
काय नंबर?
फायनल किती सांगणार आहे जोडीचे?
जोडीचे पंच्याहत्तर.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर मोबाईल नंबर बैलजोडी खरेदी करायची असेल तर यांचा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर झिरो पाच एकोणतीस. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, जर खरेदी करायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. कितली हो?
मारलं तिकडे येतात.
कुठं गेले माल?
तिकडे गेलंय मग.
जाऊ द्या, मरू द्या, काय करता मग आता.
हा, युट्यूब वर सोडा यांना. लोणी आपले परिवार.
किंमत सांगितली हो?
साठ हजार.
साठ हजार. कुठं आले आहेत बैल?
हा, ते संगमनेर.
कुठं आले आहेत? संगमनेरचे. व्यापारी आहेत का शेतकरी?
शेतकरी.
दोनच आणले होते.
हो,
फायनल किती सांगणार?
दोन
हा,
अठ्ठावन्न हजार.
अठ्ठावन्न. पन्नास पर्यंत नाही व्हायचं का?
नाही नाही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट
हा,
सत्याऐंशी एकोणचाळीस.
काय किंमत सांगितली हो?
हे फक्त द्या.
किंमत किती सांगितली?
साठ हजार.
साठ हजार. दोन्हीचे?
नाही नाही मी मा मा- मागवतो यांच्याकडे ताई.
तुम्ही मागत आहे काय?
हा, आडगाव.
कुठं आले आहेत तुम्ही? आडगावचे. तुम्ही कुठं आले?
गोचोडी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी. तुम्ही?
आम्ही व्यापारी.
तुम्ही व्यापारी आहेत, व्यापारासाठी नेणार आहेत.
हा.
काय किंमत सांगितली याची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. ते केवढ्याला मागत आहेत?
नाही, ते नाही ना, दोन कमी पन्नास म्हणले बरं का.
हा
मी सदोतीसला म्हणलो, छत्तीस म्हणलो, सदोतीस म्हणलो.
हा,
हा, मी सदोतीस हजार रुपये.
मग व्यवहार केवढ्याला तोडायचा?
मग आता यावर केवढ्या चालत तुम्ही सांगा आता ताई. आता काय मी त्या बाई यांना म्हणलो ते काय म्हणते आमचे चाळीस म्हणलं, चाळीस आणि ते होणार नाही.
घ्यायचं थोडक्यात जुळून.
त्यांनी म्हणते मागितलं, आम्ही छत्तीस हजार म्हणतो, पण सदोतीसला म्हणलो आणि ते दोन कमी म्हणले.
तुमची काय अपेक्षा आहे?
हा.
तुमची किती अपेक्षा आहे?
फेमस करून टाकता काय बाबाला?
फेमस करून टाकू. सांगा बाबा काय किंमत, तुमची काय अपेक्षा आहे?
सत्तावन्न हजार अशी अपेक्षा आहे बाबाची.
हा,
मग लईच फरक येतो, घ्यायचं थोडक्यात जुळून.
मग आता त्या बाबाला आम्ही सांगत होतो, बाबा एक बाबाच्या डोक्यात आहे तिथं.
चाळीसला द्यायचं म्हणून नाही.
त्यांना परवडलं पाहिजे ना.
नाही नाही, ते ते मा- ते म्हणते आम अ बाबा पेडा म्हणून खाल्लं काय काय आम्ही हा हा नाही, ते म्हणते तू पैसे काही नाही.
बाबा असं वडाभर मार्क आहे बा का. वडाभर
पाय तर पाहू दे. काय पाहायचं काय तुम्ही एक गोरा काढा ना बाजूला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा हो.
सो सोमा पारदे.
हा.
मोबाईल नाही माझ्या.
नाही मोबाईल कोणच्याकडेच नाही का?
नंबर सांग. नंबर
याची काय किंमत सांगितली? झालाय. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. एकाचा पाठ नाही ना.
त्र्याण्णव एकवीस झिरो पंचेचाळीस तीनशे अठ्ठ्याहत्तर.
हा. हा. हा.